SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
आमचा पत्ता: घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स आणि मोबाईल गॅलरी, 1568, सत्यरतन, नाशिक वेस, सिन्नर, नाशिक. प्रोप्रायटर राहुल भावसार. मोबाईल क्रमांक 8308461111, 9175236708.
रविवार दिनांक 24 मे रोजी शहरातील मारुती मंदिर परिसरात खासदार हेमंत गोडसे यांच्या हस्ते व माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या उपस्थितीत सिन्नर ते धामणगाव पर्यंतच्या सुमारे 43 किलोमीटर अंतरच्या रस्त्याच्या दुरुस्तीकरणासह मजबूतीकरणाच्या कामाच्या शुभारंभाचे भूमिपूजन करण्यात आले. सुमारे 43 कोटी रुपयांच्या या कामाचे शुभारंभ झाल्याने अनेकांनी समाधान व्यक्त केले. सिन्नर घोटी महामार्ग क्रमांक 160ची झालेली दुरावस्था पाहता मुंबई शिर्डी जाणाऱ्यांना अतिशय जवळचा मार्ग असल्याने या मार्गाची दुरुस्ती लवकरात लवकर व्हावी अशा मागणीने जोर धरल्यामुळे खासदार हेमंत गोडसे यांनी या कामासाठी निधी मंजूर केला होता. पावसामुळे या रस्त्याची नेहमी होत असलेली दुरवस्था पाहता हे काम लवकर पूर्ण व्हावे या उद्देशाने धामणगाव ते सिन्नरपर्यंतचा सुमारे 43 किलोमीटरच्या अंतराचे डांबरीकरण व नवजीवन डे स्कूल ते मारुती मंदिरपर्यंत कॉन्क्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ रविवार दिनांक 24 मे रोजी खासदार हेमंत गोडसे यांच्या हस्ते तर माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी उपनगराध्यक्ष गोविंद लोखंडे यांच्या हस्ते पूजाविधी संपन्न झाल्या. या प्रसंगी युवा नेते उदय सांगळे, गटनेते हेमंत वाजे, माजी उपनगराध्यक्ष प्रमोद चोथवे, नगरसेवक शैलेश नाईक, रुपेश मुठे, मार्केट कमिटीचे माजी सभापती नामदेव शिंदे, रामनाथ पावसे, सोमनाथ वाघ, शिवसेनेचे दीपक खुळे, पिराजी पवार आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सिन्नर घोटी या हायवेची दुरावस्था झालेली होती. हा एकूण याची लांबी जवळजवळ 54 किलोमीटर आहे. त्यापैकी जवळजवळ 40 किलोमीटर, 40.5 किलोमीटरची लांबी ही राष्ट्रीय महामार्गाची केंद्रीय रस्ते विकास मंत्रालयाच्या मार्फत जवळजवळ 40 कोटी रुपये या ठिकाणी मंजूर झालेले असून प्रत्यक्षामध्ये कामाला देखील या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. मला असं वाटतं दळणवळणाच्या दृष्टीने अत्यंत अतिशय महत्त्वाचा हा दोन तालुक्यांना जोडणारा हा रस्ता, दोन शहरांना म्हणजे सिन्नर असेल, घोटी असेल, इगतपुरी असेल, अतिशय दळणवळणाचा हा रस्ता आज मला असं वाटतं का झाल्यानं निश्चितच सर्वच वाहतुकाची एक चांगल्या प्रकारची सोय त्या ठिकाणी होणार.